मित्रांनो नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळी हार्वेस्टर आलं आणि बघा इथं हा जो गहू येत आपला तो काढून झाला आहे. आणि बघा आता एक गव्हाच्या कडेला हा जो राहिलेला आहे थोडा थोडा गहू, तो आता मी गोळा करतोय. आणि बघा असं पण काय काय ठिकाणी गहू पडेल आहे. तर हा जो पडलेला गहू आहे तर हा कडेचा गहू कुठं एक दोन एक दोन वंब्या राहिलेल्या मशीननी, तर तो गोळा करतोय. आणि गहू बघा असा हार्वेस्टरनी वरून सोंगलेला आहे. आणि जो गहू पडला होता तो पण मी तुम्हाला दाखवतो. बघा इथं हा जो पडलेला गहू आहे बघा, तर हा खाली काढायचा राहिलेला आहे हार्वेस्टरने, तर तो आता मी गोळा करून घेणार आहे. तर मित्रांनो, हार्वेस्टरने गहू काढल्यामुळे ना हा जो गहू आहे खाली पडेल हा तसाच राहतोय काढायचा. जे पाऊस पाणी भरल्याच्या नंतर तो पडला होता गहू, तो गहू आता मी गोळा करून घेणार आहे. आणि जो गोळा केलेला गहू आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो कुठं गोळा करून ठेवू राहिले. आणि जे दाणे आहेत, म्हणजे गहू काढल्यानंतर जे दाणे आहेत ते पण बघा इथं काढलेला गहू आहे, तर उन्हात वाळत घातला आहे आणि हा गोळा करून आणलाय तो गहू. तर हा आपल्या हातानेच कुटून त्याचे दाणे करावं लागेल, कारण मशीन आता काही नाही आहे. आणि हा काढलेला गहू आहे. तर मित्रांनो, आणि हा जो गहू गोळा करायला आहे या कडेला काही बांधाच्या सगळ्या बाजूने गहू आहेत, तो मशीनने काढायचा राहिले, तो आता मी गोळा करतोय. तर बघा तो वरून म्हणजे हार्वेस्टर ये ना वरून सोंगून घेतोय आणि माणसाने जर सोंगला असता तो खालून सोंगला असता.